नमस्ते, माझं नाव कार्तिक. आज बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय. आज माझी मम्मी मस्तपैकी ढोकळा बनवते. या ढोकळा खायला. हे बघा, मम्मी हलवतीये ढोक ढोकळाचं मिश्रण. आता आपण ढोकळ्याला कुकरमध्ये शिजून घेणार घेणार आहे. ढोकळा कसा झालाय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पावसात काय बनवता ती आम्हाला पण सांगा. भजी बनवता असन का, वडापाव बनवता असन का, ती आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मला तर आवडतं ढोकळा. आता आम्ही ढोकळा खाणार आहे. तुम्हाला या ढोकळा खायला तुम्हाला आवडत असेल तर तुम्हाला आवडत असेल तर लाईक अँड सबस्क्राईब. लुस मिर्च हिरवी मिरची टाकली आहे आणि कोथिंबीर टाकली आहे आणि मऊ खुसखुशीत झालाय ढोकळा, सॉफ्ट झालाय मस्तपैकी. आता माझा तोंडाला तर पाणी सुटलंय. चला खाऊ. बाय.